मुंबईसह राज्यातील महानगरपालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षानं दणदणीत विजय मिळवला आहे. या अभूतपूर्व विजयाचं श्रेय अनेकांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना दिलंय. त्यांनी निवडणूक प्रचाराची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतल्यामुळेच हा ऐतिहासिक विजय मिळाल्याचं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईसह राज्यातील महापालिका निवडणुकांमधील भाजपच्या विजयाची कारणं कोणती? devendra fadnavis कसे गेम चेंजर ठरले? विरोधकांचा पराभव नेमका कशामुळे झाला? त्याविषयीचा आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी प्रेसिता आणि आपण पाहताय loksatta live. राज्यातील प्रमुख राजकीय नेत्यांमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis हेच सर्वात मोठे विजेते ठरल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत भाजपनं 2017 मधील आपल्या 82 जागांचा विक्रम मोडत यंदा आणखीनच भक्कम कामगिरी केली आहे. पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या मते भाजपला मिळालेलं हे यश केवळ प्रचारापुरताच मर्यादित नसून त्यामागे काटेकोर नियोजन व प्रभाग पातळीवरील मजबूत संघटन कारणीभूत ठरले. या संपूर्ण रणनीतीकडे फडणवीस यांनी स्वतः लक्ष दिलं होतं. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपची निवडणूक रणनीती आखण्यापासून ते प्रत्यक्ष अंमलबजावणीपर्यंत फडणवीस यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यामुळेच मुंबईसारख्या महत्त्वाच्या महापालिकेत भाजपला अभूतपूर्व यश मिळाल्याचं पक्षातील सूत्रांचं म्हणणं आहे. मुंबईतील भाजपच्या काही नेत्यांच्या मते महापालिका निवडणुकीसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्थानिक पातळीवरील मजबूत जनाधार असलेल्या उमेदवारांची निवड करण्यावर भर दिला. त्यांनी पक्षाचा संपूर्ण प्रचार विकास कामांसह पायाभूत सुविधा यासारख्या नागरी प्रश्नांभोवती केंद्रित ठेवला होता. एकसंध शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतरही ज्या भागात उद्धव ठाकरे यांचा प्रभाव कमी झाला होता तेथील मतदारांना आपल्याकडे खेचण्यात भाजपला यश आलं. स्थिर आणि संघटित पक्षच शहराचा कारभार उत्तम चालवू शकतो आणि मुंबईकरांनाही त्याची खात्री पटल्यामुळेच त्यांनी आम्हाला सकारात्मक कौल दिला, असं भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यानं सांगितलं. त्रिशंकू झालेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत निर्विवाद विजय मिळवण्यासाठी भाजपनं आधीपासूनच जोरदार तयारी केली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेलं 100% भाजपा हे लक्ष्य डोळ्यासमोर ठेवून पक्षानं संपूर्ण निवडणूक आराखडा तयार केला होता. यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपचा विस्तारवादी अजेंडा स्पष्टपणे दिसून येतो. राज्यात 100% भाजपा हे लक्ष्य साध्य करताना भाजपला मोठी कसरतही करावी लागली. गुंतागुंतीची राजकीय समीकरणं आणि स्थानिक हितसंबंधांवरून भाजपातील नेत्यांचे अनेकदा आपल्याच मित्रपक्षांशी खटके उडाले. एकमेकांचे तळागाळातील पदाधिकारी फोडण्याच्या प्रकरणावरून शिंदे आणि भाजपा युतीत मोठा तणावही निर्माण झाला होता. अशा प्रतिकूल परिस्थितीत devendra fadnavis यांनी स्वतः मध्यस्थी करत महायुतीची नौका वादळातून बाहेर काढली आणि मित्रपक्षांशी समन्वय साधला.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महापालिका निवडणुकांचा प्रचार एखाद्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकांप्रमाणेच केला. त्यांनी दिवसाला अनेक सभा घेतल्या आणि एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात झंझावाती दौरे केले. सुशासन आणि विकास हेच त्यांच्या प्रचारातील मुख्य मुद्दे होते. उद्धव ठाकरे व राज ठाकरे या दुरावलेल्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे marathi अस्मितेचा भावनिक मुद्दा उभा राहण्याची शक्यता होती. फडणवीसांना या गोष्टीची जाणीव असल्यामुळेच त्यांनी प्रचाराची संपूर्ण जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. ठाकरे बंधूंचा marathi अस्मितेचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मुंबईतील प्रचारासाठी केंद्रातील भाजप नेत्यांना जाणीवपूर्वक दूर ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शाह व उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाही प्रचारासाठी आमंत्रित करण्यात आलं नाही. हा पूर्णपणे रणनीतीचाच भाग होता. ठाकरे गटाला गुजरात विरोधी किंवा उत्तर भारत विरोधी प्रचाराचा मुद्दा उभा करता येऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला होता, असं भाजपच्या एका नेत्यानं सांगितलं. दरम्यान या सगळ्या निवडणुकीमध्ये विरोधकांना कशामुळे फटका बसला ते देखील जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राज्यात पक्षविस्तार मोहीम राबवली गेली. या मोहिमेअंतर्गत विविध पक्षातील अनेक प्रभावशाली आणि निवडणूक जिंकण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांना भाजपात प्रवेश देण्यात आला. याआधी ह्याच रणनीतीनं भाजपला विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळालं होतं. एकसंध शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुभंगल्यानंतर भाजपनं हीच रणनीती तालुका पातळीवरही राबवली. त्या अंतर्गत विरोधकांच्या गोटातील दुसऱ्या फळीतील नेत्यांना आपल्याकडे खेचून भाजपनं तळागाळात मजबूत संघटन उभं केलं. मुंबईत ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर काँग्रेसनंही वंचित बहुजन आघाडीशी हातमिळवणी केली, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीनं काही महापालिकांमध्ये शरद पवार गटाशी आघाडी केली. या सर्व समीकरणांमुळे भाजपा विरोधात व्यापक एकी निर्माण होण्याची शक्यता मोडीत निघाली. ठाकरे बंधूंच्या marathi अस्मितेच्या राजकारणाला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपनं हिंदुत्वाचा मुद्दा पुढे रेटला. या रणनीतीमुळे मुंबईसह नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अकोला आणि नांदेडसारख्या महापालिकांमध्ये हिंदू मतांचं एकत्रीकरण झाल्याचं चित्र दिसून आलं. या शहरांमध्ये अल्पसंख्याक मतदारांचं प्रमाण लक्षणीय असतानाही भाजपला स्पष्ट लाभ मिळाला. हिंदुत्वाचा अजेंडा पुन्हा एकदा रेटून धरल्यामुळेच भाजपला महापालिका निवडणुकांमध्ये मोठं यश मिळालं असल्याचा अंदाज राजकीय विश्लेषकांनी वर्तवला आहे. हा अंदाज तुम्हालाही खरा वाटतोय का? याबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.